बिबट्याच्या हल्ल्यात एका 40 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील कळस येथे रात्रीच्या सुमारास बिबट्याच्या प्राणघातक हल्ल्यात गणेश गाडगे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. गावापासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावरील सुतार वस्तीजवळ ही धक्कादायक घटना घडली. गणेश गाडगे हे कळसहून रानमळ्याच्या रस्त्यानं घरी परतत असताना बिबट्यानं अचानक त्यांच्यावर हल्ला चढवला. रात्री 8 वाजेपर्यंत ते घरी न आल्यानं कुटुंबियांनी त्यांचा शोध घेतला तेव्हा हा प्रकार उघड झाला. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं. मात्र तेव्हाच त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. कळस परिसरात ऊसाचं प्रमाण जास्त असल्यानं या भागात बिबट्यांचा वावर नेहमीच असतो. यापूर्वी देखील जनावरांवर हल्ल्याच्या घटना घडल्या असल्या तरी मानवी जीवितहानीची ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. तर ग्रामस्थांच्या मते रात्रीच्या वेळी शेतातून घरी परतत असताना किंवा बाहेर पडताना सतत धोका जाणवतो. या घटनेनंतर ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. बिबट्यांचा बंदोबस्त करणे, पिंजरे लावणे, रात्रीच्या वेळी गस्त वाढवणे अशा खबरदारीच्या उपाययोजनांची गरज व्यक्त होतीये. तर वनविभागाने या घटनेची गंभीर दखल घेत तपास सुरू केला असून परिसरात पिंजरे लावण्याचं नियोजन असल्याचं सांगितलंय. तर ग्रामस्थांना सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. Bureau report, news today 24, Parner, Ahilyanagar.